भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरही संजय राऊत यांनी टीका केली होती, ज्याला महाराष्ट्र भाजपनं उत्तर दिले. संजय राऊत यांनी टीका करत असताना प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा उल्लेख ढब्बू पैसा असा केला होता. त्यावर उत्तर देताना महाराष्ट्र भाजपनं असं म्हटलंय की ढब्बू पैसा हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवरायांच्या काळातलं नाणं आहे. शिवरायांच्या काळातील नाणं कधीही कालबाह्य होत नाही. उबाठा गटानं शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचा वारसा सोडला याचा विसर विसर संजय राऊत यांना पडलाय. उबाठा गटानं शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचा वारसा सोडला आणि उबाठा गटानं इटालियन राज्याची चाकरी सुरू केली आहे. शिवकालीन ढब्बू पैशाचं मोल संजय राऊतांना काय कळणार? राऊतांनी विचार करावा, उगीच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला हे बरं नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.